आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत जिओ कंपनीमधून बोलत असल्याचं सांगून खात्यातून 3.5 लाख उकळल्याचा प्रकार समोर आला आहे. फिर्यादी दीपाली दिनकर आगरे व 39 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बेल्हे कोंबरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीचे नाव अज्ञात असून आळेफाटा पोलीस तपास करीत आहे. सदर गुन्ह्याची हकीकत ही पुढील प्रमाणे आहे. दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी रात्री 10:30 ते 11 वाजताच्या सुमारास फिर्यादी यांच्या बँक खातेवरून मौजे बेल्हे कुंबरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून पुढील प्रमाणे फसवणूक झाली आहे. दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी रात्री 10:30 ते 11 वाजताच्या सुमारास एका व्यक्तीचा फोन आला. त्यावरून बोलत असलेल्या व्यक्तीने तो जिओ कंपनीतून बोलत असल्याचं सांगितलं. त्यानंतर मला त्याने सांगितले की जिओ कंपनीची टेस्टिंग चालू आहे, तुम्ही फोन उचलू नका असे बोलल्यामुळे मी माझे पती यांनी फोन कट केला. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी माझे पती यांच्या मोबाईलवर 4-5 मेसेजेस आले, परंतु आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर थोड्याच वेळात आमचे मोबाईलची रेंज गेली व फोन येणे जाणे बंद झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक 8/12/2024 रोजी माझे पती यांनी जिओ मोबाईल कंपनीचे गॅलरीमध्ये जाऊन चौकशी केली असता त्यांना असे कळाले की गॅलरी दिनांक 10/12/2024 रोजीपर्यंत बंद आहे. त्यानंतर माझे पती यांनी दिनांक 11/12/2024 रोजी जिओ कंपनीच्या गॅलरीमध्ये जाऊन मोबाईलचे सिम कार्ड बंद पडले असल्याबाबत चौकशी केली असता तेथील जिओ कंपनीचे कर्मचारी यांनी माझ्या पतीवरील मोबाईलचे सिम कार्ड खराब झालेले असल्याचं सांगितलं. त्यानंतर माझे पती यांना जिओ कंपनीचे कर्मचारी यांनी नवीन सिम कार्ड दिले. सदरचे सिम कार्ड 11/12/2024 रोजी दुपारी 2:30 वाजता सुरू झाले. त्यानंतर दिनांक 14/12/2024 रोजी माझ्या पतीच्या मोबाईलवर बँकचा मेसेज आला असता त्यामध्ये माझ्या अकाउंटवर फक्त 2500 रुपये असल्याचं मला समजलं. त्यानंतर दिनांक 16/12/2024 रोजी मी व माझे पती यांनी बेल्हे येथील बँकेत जाऊन सदरबाबत चौकशी केली असता माझ्या अकाउंटवरून 3,28,000 रुपये काढून घेतले असल्याचं मला समजले आहे. तरी माझे पती यांना कोणीतरी अज्ञात इसमाने फोन करून तो जिओ कंपनीतून बोलत असल्याचा बहाणा करून जिओ कंपनीची टेस्टिंग चालू आहे, तुम्ही फोन उचलू नका असे सांगून माझी फसवणूक करून त्याद्वारे माझ्या अकाउंटमधील एकूण 3,28,000 रुपये काढून माझी फसवणूक केलेली आहे. म्हणून माझी सदर अज्ञात इसमाविरुद्ध कायदेशीर तक्रार आहे. यावेळी पोलीस हवालदार माळवदे, आळेफाटा पोलीस स्टेशन यांनी हा गुन्हा दाखल केलाय. आळेफाटा पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अंमलदार पोसई धुर्वे, आळेफाटा पोलीस स्टेशन हे अधिकचा तपास करीत आहेत. मुख्य संपादक अय्यूब शेख, आळेफाटा, पुणे.
आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये डिझेलच्या ज्या चोऱ्या होत होत्या, त्या यावर्षी चार गुन्हे दाखल होते. त्या संदर्भात आमच्या डीबी पथकाने आरोपींना अटक केलेली आहे. आरोपी आहे गणेश लक्ष्मण क्षीरसागर, राहणार वाकी खुर्द खेड आणि दुसरा प्रतीक मुकुंद फाफाळे. हे दोघेही वाकी खुर्द खेड येथील रहिवासी आहेत. त्यांना अटक करून त्यांच्याकडनं आतापर्यंत चार गुन्हे ओपन झालेले असून त्यामध्ये 741 लिटर डिझेल व 33,600 रुपये कॅश असा एकूण 1 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
त्यांच्यावर पूर्वीचे काही गुन्हे दाखल आहेत?
येस, यांच्यावर आधी पण गुन्हे दाखल आहेत आणि बरेच ठिकाणी यांनी यापूर्वी पण गुन्हे केलेले आहेत.
वाहनधारकांना काय आवाहन कराल सर?
वाहनधारकांना आवाहन आहे की स्पेशली ट्रक ड्रायव्हर्स जे आहेत, निर्जन ठिकाणी रात्री वाहन उभे करू नयेत. पेट्रोल पंप किंवा पोलीस चौकी वगैरे असेल, हे त्याच्या आसपास केलं तर त्यांच्या चोऱ्या होण्यापासून प्रतिबंध होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.